बाळाची रात्रीची सुसू कशी थांबवायची? मला आत्ताच त्याचा रिझल्ट दिसत आहे. असं सुरू केले की मी बाळ माझं माझा मुलगा रात्री अकरा वाजता झोपतो. त्याला अकरा वाजता झोपायच्या आधी एकदा कंपल्सरी सुसूला नेऊन बाथरूममध्ये मगच त्याला झोपवणे. आणि अकरा वाजता झोपल्यानंतर साधारण एक दोन तीनच्या दरम्यान मी त्याला आणखी एकदा बाथरूममध्ये घेऊन जाते आणि सुसू करायला लावते. पहिले चार पाच दिवस असे गेले की ते बाथरूममध्ये गेल्यानंतर चिडचिड करायचा किंवा त्याला झोपेत असायचा किंवा मी काय सांगते ते कळायचं नाही, किंवा काही वेळा असं पण झालं की तो केलासुद्धा नाही. एखादा मिनिट मी थांबवले, परत आणून बेडवरती झोपवले. पण त्याला चार पाच दिवसानंतर सवय लागली की रात्री आपल्याला आई घेऊन बाथरूममध्ये गेल्यानंतर सुसू करायची असते. तिथून एक चार पाच दिवस असं गेल्यानंतर मग त्याला सवय लागली की रात्री उठल्यानंतर मग जाऊन सुसू करायचं. मग तो बा अंथरूणमध्ये बेडवरती सुसू करणं त्यानं थांबवलं. याचा अर्थ असा की म्हणजे तुम्ही तुमच्या बाळाला कंपल्सरी एकदा झोपवताना आणि नंतर दुसऱ्यांदा मध्यरात्री मध्य झोपेत त्याच्या एकदा उठवून त्याला सुसू करायला लावणे, एवढं जरी केलं तरी मुलांचं फार प्रमाण कमी येतं. आणि नंतर नंतर त्यांना मग कळायलाच लागतं की आता मला सुसू आले आणि आईला उठवून आपल्याला बाथरूममध्ये जायला पाहिजे. हा याचा मला खूप फरक दिसला आहे. तुम्हाला याचा काय फरक दिसतो का हे मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा.